मी कोणत्या टीम मध्ये होतो? कोणत्या बाहेर गेला होतो?
आत्ताच बाहेर गेला थोड्या वेळापूर्वी.
हम्म म्हणून जात नाही.
हम्म.
काय कर लागली? Leg bye.
ये याय
हम्म
संपले तर या आणि इकडं.
not बॉलला टाकू की
बॉल खाणार नाही ना?
नाही. हल नको ओंकार.
ए इनिंग चालू आहे नाही?
मला धरलाय.
घेऊन नको रे.
नो.
बघ बॉल किती झाले? तीन बॉल झाले. असं का होतं? तीन बॉल झाले.
अरे हा पण कॅच होता. तिकडे दाखवणार दाखवतच माहित नाही. तिकडे बॉल दाखवतच नाही.
दाखव मला. विकेट मिस केली ना.
तुझा खेळ तुझा खेळ नंतर काहीच नाही केले.
फोडीत कशाला? हो बॅटिंग करणार होतास ना, फोडीत कशाला?
धरून ठेवतो
खाल्ली असती मी.
दुसऱ्या साईडनं काय? दुसऱ्या साईडनं
नाही रे, तसं नाही. ते हे आलं ना.
सलावा गेली त्याची.
आता आउट होणार आहे बघ.
शुभम गायब करतो आता.
किती होते?
खिचडी भरपूर आहे मला अजून जा. घेऊन बसा तिकडे. पिशवीवर पिशवी भरली अजून अर्धी आहे. साईला फुलं.
आडवा येतोय, आडवा येतोय काका.
त्यांच्यात बॉलर किती आहे तुझे?
गेला
एक नंबर जायचं रे.
बॉल खाली नाही काय? हे लवकर ये, बॉल खाली ना.
अरे मेरा उभी नाही आहे रे. काय
ते
ना आडवी का ना पूर्ण परत.
कोणी ओंकारने काय ते केलं? पेप्सी खाताना का पेप्सी खाताना?
Dinghy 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 ही डिंगी डिंगी.
शाबास, कुठल्या पैसे ये किती दीपाली
हे हे बॉल आला.
एक बघतोय कोणतरी.
अरे बॉल आला ओमकार.
Ball ball sorry sorry sorry. एक कोणतरी पब्लिक दाखवत माहिती आहे आयपीएलच्या मध्ये पब्लिक दाखवत होतो कोण कोण आहे.
टाक्या जरा पुढे हा.
टाक्या हा शॉट पुढे माझा सिक्स होता.
एक पण लाईव्ह नाही आहे. ए ए शुभम नाही ओमकार माझा मोबाईल ओपन कर.
कोणतरी बघत होता
एक एक लाईव्ह जाऊ दे.
नाही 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 नाही, इथं आतमध्ये होता. दोन घेतले आम्ही, दोन घेतले होते आम्ही. नाही नाही, दोन घेतले होते.
कॅप्टन.
मला पण नाही भेटली, ओमकारची हल्ली.
मला पण नाही भेटली, मी आता आलो. आज
ए कॅप्टन, कॅप्टन, ए कॅप्टन.
अरे बॉल कधी आला?
मानव, ए मानव,
मी आता पकडले मोबाईल सोड मोबाईल तापला.
मानव.
अरे बॉलर पण दाखवत होतो मी माहिती आहे. अबे षटकार गेला.
अ- अ- अरे मानव.
अरे लूप टाकला शाबास. गेला गेला.
आता आता बस.
दोन आहे दोन आहे.
<laughs>
या, या, हा षटकारच पाहिजे.
ऑफिस कशाला टाकतो यार? हे काय माहिती तुला?
दाखव रे.
राख्या मारतो बोलतो.
बोल ना राख्या तुला दाखव.
तुझी थट्टा तुझी.
आरामात आरामात.
किती जण आहे व्ह्युअर?
बस बस बॉल.
वाईड अँगल दाखवायला पाहिजे रे. पाट पाठी तिकडून दाखव वाईड अँगल.
खिशात धरून ठेवलेली त्यांनी मॅचभर.
अरे ती उचलली असेल ना मला माहिती होता म्हणून उचलली होती.
आता गेली असती माहिती आहे.
आपण असतो आता इथं.
यायला
आता आपण असतो.
एक एक बॉल.
नंतर
लाईव्ह झाला.
ओंकार मोबाईल दाखव रे. लाईव्ह झिरो आहेत ना तर मला तसंच वाटतंय.
नेट चालत नाही पण काय दिसत नसं क्लिअर.
लाईव्ह झिरो त्यांना मला
शुभमच्या मांडीवर बस बस झालं, दुखायला लागली.
आजू बसला परत.
शुभमची मांडी आपलीच आहे.
नाही आजू बसला, नाही आजू बसला.
त्या बॉसाला पेन टोकव.
पैनीस मी बघित होता एक भेटतो पण मारायला देत नाही
अरे तो बरोबर होता, प्रमोद हा.
बस. नाही मी याला पैसा आहे आहे की पैसा. तुमचा मालक माहिती आहे कोण आहे?
एक लाख होती आपल्याला. अंबानी मालक आहे म्हणजे इकडे.
अंबानी कुठं आहे?
हा मग साहिलची चॅटिंग दिसते मोबाईल दिसतोय पण आतमध्ये सर्व.
अरे भाई चॅटिंग करतच नाही बघ.
अगं टाकला बॉल अडवायला.
अरे तुला चॅनलचं नाव काय आहे? मी चॅ चॅनलचं नाव कुठे गेलं रे?
स्वर्गीय कोकण यार, काय यार स्वर्गीय कोकण
काय रे शिवड्या? स्वर्गीय कोकण रे. अरे वरतीच दिसते आणि शोधतोय.
नाव चेंज केलं तुला माहित नाही ना, मराठी ब्लॉग होता.
ए ते अंबानी खाली का बसला?
क्लिअर नसेल दिसत.
लोडिंग.
ए लाके ये इथं बस आता चल.
लाईव्ह बघायचे मला, लाईव्ह बघायचं.
अरे नीट चालत नाही तिथं, अटकत चालते पूर्ण ती.
अरे आधीच दाखवतोय.
म्हणजे.
ए धर.
इकडे इकडे.
आयकॉन प्लेअरची फिल्डिंग बघ. साईड पाठी कर मोबाईल.
ये एवढी तू
लोड तर येणारच.
बंटी कुठे आहे?
हम्म, बोलू.
या, आता काय झालंय?
शेण आता नीट चालत चालत असेल. नाही चालत, नीटच चालत नाही. फोर जी प्लस येतं याला.
शेरुल समोर सिक्स टाक रे.
<laughs> समोरच एक पण बॉल नाही गेलाय.
समोर एक पण नाही रे.
कुणीच नाही टाकला नाही,
छे.
ए
कुणीच नाही.
कोणी मारला नाही बॉल?
शेरुल टाक रे तुझा रेकॉर्ड
शी. मेलो.
समोर एक बॉल नाही गेलाय.
एकान पण मारला नाही
लेफ्ट येतो.
एक अशोदा मारला होता इकडं षटकार समोर जांभलीवरून जांभलीवरून मारला ना तोच.
कुणी. हा मंगाशी तो.
चालेल रे. दोन दोन वाईट टाकणार सलग.
ए
साईडला रे.
लेगी असा काय करतोय? हेल्मेटला लागला बॉल.
हेल्मेट लागला बॉल.
हो.
अरे हा मध्ये येतो.
मी पंधरा सेकंद लेट आहे रे, पंधरा सेकंद लेट आहे मी.
हा
ए बाजू लेगी आहेस म्हणून काय?
<laughs>
हा
एक नंबर शाबास.
दोन धावा इकडे मारला परवडत होता.
शबाश शबाश शबाश. कोणच्या कोणाला गेला
म्हणजे काय
मांड्या,
हा?
हा
म्हणजे
मांद्या मांद्या ऑन स्ट्राईक.
मला पहिला मँडी वाटला.
काय आहे तो? मी नाही घातला.
ए येईल असला. ए खेळ.
ए कॅच
कडक.
ए याला कॅच, याला कॅच सीधा.
बॉल घेतला.
अरे सुपर कॅश ह्याला काय सुपर टाकल द्या.
हा काय काय बोलले
सुपर टॅकल. अगो सुपर टॅकल हवाय त्याला. काय झालं क्रिकेट साफ. तो बोट बोट बघ त्याचा, बॅटिंगला गेलाय तो बोट बघ, सरळ राहिलाय तो
कबड्डी कसं काय झालं बोलते? होत हलत नाही का तसा?
ना. अरे बे- ही झाला इथं
क्रॅक झाला
ग्रुपला पाठवला
क्रॅक झालाय.
तो, माहिती बघितला.
नव्हता काय तो?
बूट तसाच राहतो त्याचा, हलत नाही की तो?
मग तसंच राहतो. अरे क- ही नाही होत, बेंड नाही होत बोट, क्रॅक झालाय ना.
बेंड नाही होत काय? वाट लावून घेतला ना त्याची.
कोणी
अबू परशाचा बूट बघ एक.
काय झालं दाखव.
अरे बोट सरळ राहिलाय त्याचा.
अरे कॅमेऱ्यात दिसणार नाही, कॅमेऱ्यात बघतो त्याला. एवढा कॅमेरा आपलाही चांगला नाही.
बॅटिंग धरताना उजव्या हातीचा बोट बघ.
डाव्या.
बायकोसनी मारला ना तर इथे लागले इथे लाटणी
मग ठीक आहे,
हम्म तेव्हा
तेव्हा.
मग मी लव्ह मॅरेज नाही करत आता.
ए धर रे बॅटिंग धर, धर बॅटिंग.
शुभमने गेला का शुभमची बोटा बघतो.
ए बाबू तू बाहेर.
दोन मॅच हरलेल्या.
Golden car
golden car पाठीमागे कोण नाही तिकडे.
जांभलीच्या मागे कोणच नाही तिकडे टाक.
या इथं फोडील बिडील. कोण आहे?
बघा.
हा कशी फिल्डिंग असते त्याचा उगाच काय.
चैत्या बघ.
आता हाऊस कुठून येतो वर्षाचा असा?
हा बघ बाई, ओमकार आता बघ उजव्या डाव्या हाताचं बोट, डाव्या हाताचं हा वाला
कर.
लेट दाखवते ना कसला धावत आलाय.
तो बघ, तो बघ
झालाय काय?
लागला, लाटणी लागली.
खरोखर लाटणी लागली, बायकोच मारला.
हम्म.
हे काढले व्हिडिओ तू?
व्हिडिओ नाही, लाईव्ह चालू आहे.
मग काय करतो फक्त धरून
दिसणार नाही व्हिडिओ असं नाही.
ए आदू
चालेल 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 परशा.
चालेल चालेल.
ए म्हणत्या ए म्हणत्याला साईडला
हे ऐकून ऐकून तो खाली नाही बसणार.
हा शॉर्ट आहे, लेट दिसतोय शॉर्ट.
हा
रिप्ले बघतोय मी.
तीनच बॉल झाले ते
ते लाक्या मारणार तिकडून तो, ऐकलास का नाही?
तीनला दोन बाहेर मार.
आणि आता बघ गेल्यानंतर आता बघ हटला माग.
ए बघून रे, एसी नको घेऊ, ढकलून ढकलून
बघून मार. हा
पैसेच नाही तर कशाला. नाही अडे मी बी धरून ठेवलं, ब- ब- मारायला भेटेल एक बॉल.
कोण पण नाही माहिती.
आदू साईड आदू परशाची बॅटिंग उडव ना, उडवलं दांडा फक्त उडतोय ते.
पैसे चढवू नको मॅच.
मागास.
मालकाला प्रेशर आलाय.
हा शाबास, दोन दोन आर आलं.
दोन दोनच खेळायचंय. समोर नको मारू, तो समोर येतो मारायला.
किती करायचे आहेत? सत्तेवीस
मॅच
आरसीबी.
दोन येऊ दे या बॉलला. आठ पाहिजेत रे.
विजय संघाचे
एक सिक्स आणि एक फोर मार. हा एक्स्ट्रा दोन तुला.
हा शाबास शॉट.
एक नंबर सिक्स.
सहा पाहिजेत.
शाबास, दोन रन आहेत.
ए सेवरे लागून इकडे बॉल होतो, हे कॅच पकडू शकतो काय?
<laughs>
नाचायचं
नाही संघ मालक ए संघ मालक
चालत ठेवलाय.
काढा
रॉयल चॅलेंजर्स विन.
मला माझं दिसत का नाही चाट नाही कोणाला
आम्ही चाट मारलेच नाही, चाट कोणीच नाही केलं नाही. चाट बॉक्स नाही दिसत आहे.
नाही काय येत नाही दिसतोय पण कोणी आले आले येत नाही मला काय.
सुपर चॅट आहे.
आले येत नाही काय बोलतो आणखी आहे रे.
इम्पॉर्टंट आहे रे.
शेवू नाही रे.
शेरूळ.
देणार नाही मी.
हा पाठी मार, पाठी सोडतो.
हे दाखवू काय इथलं ओपिनियन लावू काय?
सोडतो. आम्ही आता आम्ही आता षटकार
पंधरा सेकंद लेट आहे, ओपिनियन लावू काय?
बॉलिंग बॅटिंग काय नाही भेटली.
होय, एवढं सा- साई इलेव्हन मध्ये सिलेक्शन झाला तर काय नाही त्याला. हे संघ मला काय तिकडं मुंबई मध्ये सिलेक्शन झालं तर काय नाही.
संघ मला कुठं आहे बघ.
आरामात शरीर रे.
या
हो,
एक नंबर. चालेल चालेल चालेल.
सहा बॉल सहा, पाच बॉल सहा, पाच बॉल सहा पाहिजे ना?
किती आलाय रे रुपया?
एक नंबर. सहा पाहिजे, पाच बॉल सहा पाहिजेत. मग येतील येतील मॅच. फिरव बघतो तिकडे बॅट.
आम्ही आता षटकारवर आहे, आम्ही आता षटकारवर आहे बा. ये बाजू ना दिसायला नको आम्हाला.
बॅट फिरव बघ तिकडं.
दिसतंय नाही कुठे.
दोन ये, दोन ये.
ए, आरामात आरामात. ये पारश्या.
तू मारू नको.
तिकडे फिरव समुद्र.
ए
समुद्र
आधीच वार फुटलं.
कांचा टाकतोस काय?
काय करतो? वाईट टाकते बघ.
बसले ना.
वाईट.
ए,
आलं आलं, तीन आलं, तीन आलं, तीन आलं, तीन आलं.
गेला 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 गेला. सुटला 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 बॉल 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 सुटला. एक नंबर. हे प्लेअर अजून फिट नाही.
नाही नाही वाईट कसा.
वन बाउन्स असेल, one bounce ना.
ए one bounce one bounce.
Bounce bounce
ए वन बॉल प्लेअर फिट नाही ना, तीन आले ते.
विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
तीन बॉल तीन पाहिजे.
आणि तीन कोण आहेत
वर्षा डबल ला खेळ.
बोल बोल कमेंट कर.
आणि
माणसं बघतात बघ बोल.
वर्षा मॅच चढवू नको.
कोण बघते बघ ना.
तीन बॉल तीन रन.
तीन बॉल तीन रन. इकडे बॉलर दाखवणार नक्कीच.
अश्विनीची पण संध्याकाळी मॅच आहे.
देतो वाईट देते बघ.
हे गेला गेला ये घे घे घे.
आणि पोचलाय.
नाही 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 रुपया डिसिजन नाही चेंज करायचं.
तिथे लाईन आहे ना, पुढे आहे.
अंपायर तो अरे तुम्ही कशा बोलता
दोन ला दोन. हे मी याला
तो हाताने उडवला होता दगड.
दोन बॉल
ए हा
तरी बोलतो डायरेक्ट लागत बॉल लागला कसा स्टंप भारी उडणार का हात उडवला हातात.
दोन बॉल.
हे अल्ट्राईज कर. हे सोनोग्राफी.
सोनोग्राफी आहे जा कुठं आलाय मगाशी सुपर टॅकल हवा त्याला, आता सोनोग्राफी करायची आहे.
ये धावायचा जाय, डॉट नको टाकू. हा शाबास.
अरे अरे यार,
एक बॉल दोन.
आजू केलं ना, आजू आजू केलं, आजू केलं.
जा.
गोटीला तुझा
अरे जा, एकला दोन पाहिजे, जा.
आडवा वाटता
अजून नाही म्हणतो, अजून नाही म्हणतो,
हलकी वाली
अजून नाही म्हणतो बा.
आडवा वाटताय
अजून जा, ए, आजू.
गावाला आहे का?
अरे जा, अरे नाही म्हणतो, अरे नाही म्हणतो तो.
ओदरीचा.
गोळी लावली करोड आहे.
बाय बसला बोलतोय.
गोट्या लेगला मार, लेगला.
अरे रुपेन आतमध्ये सेटिंग लावणार होती तुझी.
शी शी आरसीबी असते की काय?
अजून नाही म्हणतो.
आडवा बावन झालं नाही केलं त्या बावन झाला नाही की गेला.
तिघ जण कोणतरी बघतात.
अडकत चालते व्हिडिओ रे.
ए टायगर सुपर सुपर
अरे यानं कॉपी करून ठेवला होता रॉयल चॅलेंज बी.
नाही कंपल्सरी
कॉपी म्हणजे
अरे टाईप करून ठेवलाय काफी काय टाईप करून ठेवलाय
टाईप करून ठेवला होता.
हा
लगेच असं टाकणार.
पडला का मेसेज?
ए गोटे टायगर.
आता पडला.
अरे टाकलं टाकलास काय तू?
हा,
बाई काय यार, मी टाईप करून ठेवला होता फक्त.
मला माहित आहे भविष्य. म्हणजे
चालेल होतं रे सगळ्यांनी.
गो अट्या.
हे गप तू साईडला साईड साईडला
हा वाईट टाकेल बघ, हा वाईट टाकतो.
साईडला साईड साईड साईडला.
ही ॲड्या मोठी मॅच आहे.
एक बॉल दोन धावा असताना समोर प्लेअर गोट्या बॉलर ज्ञानेश्वर तेरेकर आणि गोट्याने टाकलेला आहे डॉट बॉल विकेट आणि मुंबई विन झालेली आहे.
एक बॉल दोन धावा. अरे कुठं ये?
कॅन्सल कॅन्सल कमेंट
हा सुरुवातीला जी लूज टीम वाटत होती तिनेच फायनल मारलेले आहे.
कमेंट कर, कमेंट कमेंट कर, comment.
खरंच राहू दे आता, राहू दे आता.
Sorry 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 sorry.
Sorry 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 बोल.
बॉल कुठला आडवी फिरवतो बॉल, वरचा बॉल हायचा बॉल आहे.
आडवाच पट्टा करणार फक्त.
दिसत नाही मग तो बसला काही.
मुंबई मारा.
मुंबई मारला.